नमस्कार, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. गणेश भक्तो आणि दर्शक हो, आता मी आहे प्राध्यापक श्री रवींद्र पाटील यांच्या घरी Koparkhairane येथे. पर्यावरणपूरक, पर्यावरण स्नेही सजावट बनवण्यासाठी ते वाकबगार आहेत. गेली 17 वर्ष ते घरचा गणपती बसवत आहेत. आताही तुम्ही पाहत असाल की न बुडवणारी मूर्ती, जी मूर्तीचं विसर्जन केलं जात नाही, अशा प्रकारची मूर्ती त्यांच्या आवासात विराजमान झालेली आहे. त्यांनी इथे आजूबाजूला लावलेली जी सजावट आहे ती पूर्णतः पर्यावरण स्नेही अशी आहे. पुस्तकांचा प्रचार प्रसार, वाचन संस्कृतीची वाढ आणि पर्यावरणाप्रती असलेला अपार आदर, प्लॅस्टिकच्या पिशव्यांना प्रतिबंध अशा अनेक विषयांना केंद्रीभूत धरून त्यांनी हा देखावा बनवलेला आहे. मी सरांना विचारायला मागेल की या मागची प्रेरणा नेमकी कोणती? आता जरा.
यामागची प्रेरणा म्हणजे गणपती बाप्पा काहीतरी आदल्या रात्री सुचवतो आणि मग दुसऱ्या दिवशी ते सकाळी उजाडतं. म्हणजे गेली 17 वर्ष कधी असा प्रश्नच पडला नाही की आपण काय करूया, आणि साहजिकच बाप्पा कधीतरी काहीतरी कानात मनात सांगून जातो आणि ते ध्यानात येतं आणि ते साकारतं.
ज्यावेळी आपले मित्र श्री विलास समेळ यांनी या पिशव्यांवर कल्पक रचना लिहून दिल्या आणि तुमच्या पुढे दिल्या, तर त्यावेळी तुम्हाला यांचा वापर अशा प्रकारे करता येईल असं वाटलं होतं का?
हो, अगदी. विलास समेळ आणि आम्ही काका आणि मी दोघं जण बसलो आणि काय करूया. मागच्या वर्षी त्यांनी मला लोकसत्तेचं प्राईज दिलं होतं पर्यावरणपूरक, आणि मग त्यांनी सांगितलं की रवी, माझ्याकडे ना खूप साऱ्या छान छान पिशव्या आहेत आणि त्याच्यावरती सुविचार आहेत जे पर्यावरणपूरक असतील. आणि मग चला म्हटलं काहीतरी करूया. पण त्या पिशव्या आकाशकंदील सारख्या आणि त्या पिशव्या बंद होत्या, पण ही विलास काकांची कन्सेप्ट आहे की ती पिशवी ओपन करायची, अशी फुगलेली दिसल्या पाहिजे, बंद दिसायला नको. आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण नॅपकिन बुके किंवा फुल बनवलेलं आहे ते गोरखनाथ पोळ यांचं, ते फुलं पण ठेवलेले आहेत आणि ते पण हातरुमालाची फुलं आहेत.
हे सगळं करताना तुम्ही कवी संमेलन सुद्धा इथे घेतलेलं आहे. इथे अनेक कवी येऊन गेलेत, अनेक रसिक येऊन गेलेत, अनेक शिक्षण क्षेत्रातले मान्यवर येऊन गेलेत. त्या सगळ्यांचा मेळ एकत्र घालावा असं कसं काय तुम्हाला सुचलं?
अगदी म्हणजे हाडाचा कवी असल्यामुळे साहजिकच कुठेतरी कवितेला ना जागा मिळावी, प्लॅटफॉर्म, संधी द्यावी. आणि आदरणीय सुभाषजी कुलकर्णी यांची ती कल्पना होती पहिल्यापासूनची की फक्त गणपती न करता जे टिळकांचं, लोकमान्य टिळकांनी सांगितलं तो संदेश तुमच्यातनं लोकांपर्यंत जायला पाहिजे. आणि कवी पुढच्या वर्षी कदाचित मला तर एक तुमचं आजच मी तुम्हाला बाप्पासमोर वचन देतो की आपण ज्या 5 प्रार्थना घेतो सुखकर्तापासून तर दुर्गे दुर्घट, त्या प्रार्थनांचा अर्थ आणि त्यांचे कवी त्याचंच संमेलन ठेवायचं आहे मला, कारण बहुतेक लोकांना सुखकर्ता कोणी लिहिलं तेच माहिती नाही आहे. तिथून सुरुवात करायची.
आता Ganeshotsav सुरू होऊन जवळपास 4 ते 5 दिवस होत आलेले आहेत. हा देखावा बघायला निश्चितच अनेक ठिकाणाहून लोक येत असतील.
हो.
लोक येतात, गणपतीचं दर्शन घेतात, बघतात, ते काय सूचना करतात, ते काय त्याच्यावर त्यांची प्रतिक्रिया, अभिप्राय नोंदवतात का?
हो, अगदीच. आणि काहींनी कान धरलेत किंवा काहींनी कानातही काही मंत्र दिलेत. म्हणजे साहजिकच सांगायचं झालं तर हे चुकलं असं दाखवणाऱ्या ज्या प्रतिक्रिया असतात त्या माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह असतात. कारण एकाने विचारलं, बाबासाहेब आंबेडकरांचा एक थॉट आहे इथं, तो मी क्षणभर मीच ब्लँक झालो होतो आणि तो माझ्या मागेच होता.
हो.
मला सांगता येत नव्हतं की कुठला थॉट आहे तो.
बरोबर.
आणि मला वाटतं ते मला बाप्पानेच त्यांना सांगितलं की तू पाटील सरांना हे सांग. <laughs>
छान. अशाच प्रकारे तुमच्या हातून गणेशाची सेवा होऊ द्या. विद्येचं दैवत मानलं जातं गणपतीला आणि हे तुम्ही जे काम करताय तो खूप चांगल्या प्रकारचा आहे. तुम्हाला या निमित्तानं काही विद्यार्थ्यांना, तुमच्या सहकाऱ्यांना काही संदेश द्यावासा वाटतो का?
अगदी, अगदी, अगदी. संदेश म्हणजे दैनिक आपलं Nave Shahar आणि घरत सर म्हटलं तर माझे ना प्रेरणा आहेत, इन्स्पिरेशन आहेत. पण सर्वांच्या ऋणातनं या ठिकाणी व्यक्त होत असताना समळे काका, तदनंतर आपण नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्याध्यापक प्रशांत गाडेकर सर, ज्यांनी ह्या पाट्या आणि त्याच्यावरती जे काही सुंदर सुंदर विचार, ते त्यांचे स्वतः अक्षरात लिहिलेल्या पाट्या आहेत ते. आणि अर्थात जे काही नॅपकिन बुके म्हणून फेमस आहेत नव्या मुंबईत, Gorakhnath Pol sir, Mansi napkin bouquet, त्यांनी ही फुलं उपलब्ध करून दिलीत.
बरोबर.
म्हणजे मी सांगतो ना, not more than 500 हे जे काही असेल ज्याचं त्याचं मला परत द्यायचंय पुन्हा. म्हणजे माझा हा बाप्पा 500च्या बजेटमध्ये बाप्पा होतोय. आणि म्हणून मला सांगायचंय की फक्त जिद्द पाहिजे, हिंमत पाहिजे आणि आपल्याला पाहिजे तसा गणपती बाप्पा करता येतो आणि भक्त धावून येतात बाप्पाच्या भेटी.
धन्यवाद. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती
मोरया.